असे म्हटले जाते की पानिपतच्या पराभवापेक्षा जास्त नुकसान मराठा साम्राज्याचे माधवराव पेशव्यांच्या अकाली निधनाने झाले. हे खरे आहे का? माधवराव पेशवे हे अत्यंत तेजस्वी, करारी, मुत्सद्दी, न्यायनिष्ठ व निपक्षपाती अप्रतिम सेनानायक असे त्यांचे व्यक्तिमत्व होते. माधवराव पेशव्यांनी आपल्या अल्पकाळाच्या कारकिर्दीत मराठी सत्तेवर अब्दालीने पाडलेला तो डाग काही प्रमाणात सुसह्य केला, हा इतिहास आहे. त्यांनी अकरा वर्षाच्या कारकिर्दीत पानिपतच्या पराभवानंतर राज्याची पुन्हा उभारणी केली. हैदर अली, निजाम यासारखे शत्रू आणि रघुनाथरावांसारखा चुलता वठणीवर आणून राज्यात शिस्त व कार्यक्षम प्रशासन व्यवस्था निर्माण केली आणि अल्पावधीतच मराठ्यांचा दरारा सर्वत्र निर्माण केला. त्यांच्या अकाली मृत्यूनंतर मराठी सत्तेच्या ऱ्हासाच्या प्रक्रियेत सुरुवात झाली होती. पानिपतच्या पराभवामुळे अनेक शत्रू जागे झाले होते. त्याशिवाय खुद्द पुण्यात राहून गंगोबा तात्या, सखाराम बापू बोकील यांना पेशवेपद आपलेच वाटू लागले होते. सुरुवातीच्या काळात माधवराव हे देवधर्म आणि पूजेमध्ये जास्त वेळ घालवत होते. मात्र एकदा रामशास्त्री प्रभुणे यांनी त्यांची कान उघडणी केल्यानंतर दरबारात ते लक्ष घालू लागले, जे त्यांच्या हयात शत्रूंना आवडले नाही. निजाम, नागपूरकर भोसले, हैदर अली यांच्या पेशवाईविरुद्ध कारवाया सुरू झाल्या होत्या. निजामाने दोनदा पुण्यापर्यंत धडक मारली. निजामाशी राघोबादादांनी युती केली व पूर्वी जिंकलेला सर्व प्रदेश त्याला परत केला. एवढ्याने निजामाचे समाधान होईना. तेव्हा त्याने पेशव्यांकडील मोठे आणि नामांकित सरदार पटवर्धन प्रतिनिधी नागपूरकर भोसले यांना आपल्या बाजूने वळवून पुन्हा पुण्यावर चाल केली. यावेळी पेशव्यांच्या कुटुंबियांना सिंहगड व लोहगड येथे आश्रय घ्यावा लागला होता. परंतु त्यावेळी माधवरावांनी उलटी चाल खेळली आणि स्वतः खुद्द निजामाच्या प्रदेशावर त्यांनी हल्ले चढवले आणि हैदराबादपर्यंत मजल मारली. या बातमीने हैराण होऊन निजाम परत निघाला, पण मराठ्यांनी त्याला गनिमी युद्धतंत्राने झुंज दिली. अखेर गोदावरी तीरावर राक्षस भुवन येथे माधवरावांनी निर्णायक लढा दिला आणि त्याचा दारुण पराभव केला. या युद्धात दिवाण विठ्ठल सुंदर मरण पावल्याने निजाम हताश झाला. पुढे सतराशे त्रेसष्टच्या सप्टेंबरमध्ये तह होऊन पेशव्यांना गेलेला सर्व प्रदेश पुन्हा मिळाला. या युद्धाच्या वेळी रघुनाथरावांनी गृहकलह विसरून सहकार्य दिले. त्याचवेळी माधवरावांनी राज्याची सर्व सूत्रे आपल्या हातात घेतली व हैदरचा बंदोबस्त करण्याच्या हालचाली सुरू करून कर्नाटकवर स्वारी केली. हैदर अली त्यावेळी कर्नाटकमधील मराठ्यांच्या मंडलिक जहागीरदारांना उपद्रव करू लागला.
पाच मार्च सतराशे एकाहत्तर रोजी श्रीरंगपट्टणमजवळ माधवरावांच्या आदेशानुसार त्र्यंबकराव पेठे यांनी हैदरच्या सैन्याला गाठून त्याचा पराभव केला. तेव्हा हैदर अली कसाबसा वेश बदलून पळून गेला. पानिपतचा अपयश धुवून काढण्यासाठी माधवरावांनी गणेश व विसाजी कृष्णा यांच्याबरोबर पन्नास हजाराची फौज देऊन त्यांची उत्तर हिंदुस्थानात रवानगी केली. तिकडे महादजी शिंदेंच्या नेतृत्वाखाली शिंदे व होळकरांचे सैन्य त्यांना जाऊन मिळाले. मग त्यांनी सर्वांनी मिळून राजपूत व जाट लोकांकडून राहिलेली खंडणी वसूल करून रोहिल्यांचा चांगलाच समाचार घेतला. रघुनाथराव पेशवे यांना महादजी शिंदे यांचे ग्वाल्हेर आणि अहिल्याबाई होळकर यांचे यांना इंदूरपासून लांब ठेवायचे होते. पण माधवराव यांनी महादजी शिंदे आणि त्यांच अहिल्याबाई होळकर यांची ताकद ओळखून त्यांना पाठिंबा दिला आणि काकांच्या विरोधात उभे राहिले.